Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत, जर भावाने वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री केली आणि त्यामधून बहिणीचे नाव वगळले तर आपण काय करू शकतो, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया काय होऊ शकते. आता अनेक वेळा आपण असेही पाहतो की भाऊ त्यांच्या बहिणीचे नाव सातबारा उताराला लावतच नाही आणि स्वतःचे एकट्याचे नाव सातबारा उतारावर लावून घेतात. आता त्या नोंदीच्या आधारे वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री करतात. अशा परिस्थितीत आणि त्या जमिनीचा येणारा मोबदला किंवा मोबदल्यामधील काही भाग त्या बहिणीला देत नाहीत आणि बहिणीची फसवणूक करतात. तर अशा परिस्थितीत त्या बहिणीकडे दोन प्रकारचा हक्क मागण्याचा, दोन प्रकारचे हक्क त्या बहिणीला निर्माण होतात. तर ते कोणते? तर कायद्याने दोन प्रकारचे हक्क त्या बहिणीला मिळतात. पहिला पर्याय म्हणजे त्या बहिणीने महसुली न्यायालयामध्ये त्या झालेल्या खरेदीच्या फेरफाराला आव्हानित केले पाहिजे, म्हणजे चॅलेंज केले पाहिजे कोर्टात. आणि दुसरा पर्याय म्हणजे दिवाणी कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल करून त्याच दाव्यामध्ये झालेल्या खरेदीला देखील आव्हानित केला पाहिजे. त्याचप्रमाणे जर गरज वाटत असेल तर नवीन खरेदीदाराने त्याच्या नावाच्या नोंदीचा गैरफायदा घेऊन ती property अन्य कोण्या व्यक्तीला विक्री करू नये याबाबत तूर्तातूर्त मनाई देखील मागितली पाहिजे. तर फ्रेंड्स, हे होते बहिणीला निर्माण झालेले अधिकार. जसे की आपल्या भावाने अगर आपलं नाव वगळून वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री केली असेल तर बहीण या प्रकारे दाद मागू शकते. Thank you.